या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या भविष्य काळात एक निर्णायक भूमिका घ्यायची आहे, एक निर्णय घ्यायचा आहे आणि तो पक्का निर्णय काँग्रेसच्या बाजूने घ्यायचा आहे. या भूमिकेतून आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्र, आपल्या उमेदवार आमच्या लहान भगिनी प्रणितीताईंसाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. वातावरण देखील त्या पद्धतीचं आहे. सोलापूरमधून अनेक लोक कोल्हापूरला येतात आणि येणारा प्रत्येक जण सांगतोय की साहेब, सोलापूरकरांनी ठरवलेलं आहे, यावेळी प्रणितीताई खासदार होणार म्हणजे
होणार.
आणि एकदा सोलापूरकरांनी ठरवलं असेल तर मला काय अडचण वाटत नाही. आता कुणीतरी मला व्हिडिओ दाखवला विरोधी उमेदवाराचा. उमेदवार बसते, 6 खुर्च्या आहेत, पुढे 9.5 खुर्च्या आहेत. जवळ 6 खुर्च्या आहेत, पुढे 9.5 खुर्च्या आहेत, माणसं नाहीत. अशी उमेदवाराची विरोधी पक्षाच्या परिस्थिती त्या ठिकाणी. आणि ज्या कर्तृत्ववान भगिनीनं आमदार म्हणून या सोलापूरमध्ये चांगल्या पद्धतीचं नाव केलं, चांगल्या पद्धतीनं काम केलं, त्याच भगिनीला आज मुंबईतून दिल्लीत पाठवायची संधी आपल्याला त्या ठिकाणी आलेली आहे. आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचा कर्तृत्वाचा वारसा प्रणितीताई पुढे घेऊन जात असताना या सोलापुरातल्या सामान्य माणसाला आधार देण्याचं काम त्या करतायत. आमची लहान बहीण म्हणून अमित असेल, आम्ही असो, इथं आज आलेलो आहोत आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की या भगिनीने आज निर्णय घेतला की फक्त सोलापूर विधानसभा नाही तर अख्ख्या सोलापूर लोकसभेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत, लोकांच्या अडचणीला साथ घालायची आहे, मदत करायची आहे. आणि म्हणून दिल्लीच्या माध्यमातून तुम्हा लोकांना न्याय देण्यासाठी तुमचा भेटणारा खासदार आता तुम्हाला मिळणार आहे. मागची 5 वर्ष खासदार भेटले का नाही मला माहित नाही, 10 वर्ष नाही, कुठं जाहिरात दिली नाही सर पेपरला, हरवले बक्षीस बक्षीस काय, म्हणजे 10 वर्ष जे खासदार म्हणून इथं मतं घेऊन गेले ते आपल्याला साधे भेटले सुद्धा नाही. आज तुमच्या घरातली मुलगी, तुमची बहीण या नात्यानं प्रणिती तुमच्या पुढे आलेली आहे. आता तुमची जबाबदारी आहे, सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हा सोलापूर जिल्हा कुठल्या बाजूला जातो हा निर्णय येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागेल. अनेक अडचणीचा उहापोह प्रणितीताईंनी केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही मंत्री म्हणून अमित असेल, आम्ही काम केलं. नेहमी प्रणितीताईंनी आपल्या मतदारसंघाच्या विकासाची कामं घेऊन येण्याची भूमिका आमदार म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणून एक शिकलेल्या, बोलणाऱ्या, अनुभव असणारा खासदार आज आपल्याला मिळणार आहे. आता आपली जबाबदारी आहे की मतदान करून त्यांना खासदार म्हणून निवडून देण्याची आपली जबाबदारी असणार. 10 वर्षाचा निष्क्रियतेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आता पुढच्या 10, 5, 10, 5 वर्षाचा, 10 वर्षाचा, 20 वर्षाचा पुढच्या काळातला विकासाचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त प्रणिती ताईच खासदार झाल्या पाहिजेत, ही भूमिका आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारली. आज तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. राज्यात गेल्या 2 वर्षापूर्वी आलेलं सरकार हे फोडाफोडीत आलेलं सरकार, दुधाचं अनुदान जाहीर केलं, गाईच्या दुधाचं किती लोकांना मिळालं मला माहित नाही. मिळालं का? अटीच एवढ्या घातल्यात की ते 5 रुपये येता येता आमचे 50 रुपये संपले. म्हणजे म्हस घेतली होती दुधाला, आता व्याला आली तरी 5 रुपये काय मिळाला नाही. अशी आमची परिस्थिती दुधाच्या अनुदानाची त्या ठिकाणी झालेली. म्हणजे फसवा सरकार, ज्या सरकारनं नुसत्या घोषणा केल्या, काही केलं नाही, या पद्धतीचं हे सरकार आहे. मराठा आरक्षणाचे निर्णय झाले, कोण कोर्टात जाते हो? नावं तुम्ही बघा, कुणाच्या संबंधित आहे ती माणसं जी कोर्टात जातात, ती जाहीरपणे सांगतात की आम्ही अमक्या अमक्या नेत्याच्या जवळ आहोत. हे हा हा फडणवीस साहेबांचं नाव सांगतात की आम्ही यांच्या जवळ आहोत, तीच माणसं कोर्टात जातात, हे आरक्षण थांबवायचं काम त्या ठिकाणी करतात. मग नेमकं आरक्षणाला विरोध कुणाचा आहे हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अनेक जाहीरनाम्यातले मुद्दे अमित देशमुखांनी आपल्या समोर सांगितले. विशेष करून महिलांना, गरीब महिलांना महिन्याला 8,500 म्हणजे वर्षाला 1 लाख रुपये काँग्रेसची सत्ता आल्यावर तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार. डायरेक्ट, नवऱ्याच्या अकाउंटवर नाही हा, तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट महिन्याला 8,500 रुपये. मुलगा ग्रॅज्युएट झाला, मुलगा डिप्लोमा झाला की त्याला ताबडतोब 1 लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. या पद्धतीचा निर्णय आमचे नेते राहुल गांधींनी घेतलेला आहे. अनेक निर्णय घेतलेला आहे. मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं, मराठा आरक्षणाचा विषय आपण सांगितला. काँग्रेस पक्षानं जाहीरनाम्यामध्ये टाकलेला ही 50% आरक्षणाची जी काही कॅप आहे ती आम्ही काढू आणि ती वाढवू, जेणेकरून उद्याच्या भविष्यकाळात कोर्टामध्ये देखील हे आरक्षण, मराठा आरक्षण टिकेल. या पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षानं सातत्याने घेतलेले. मराठा आरक्षणाचा विषय 2014 साली पृथ्वीराज चव्हाण साहेब या काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये आम्ही घेतला. पुढे कोर्टात कोण गेलं, त्याला स्थगिती कुणी आणली, हे उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून ज्या लोकांच्या मनामध्ये इच्छा नाही ती माणसं आज मतं मागण्याचा प्रयत्न करत असतील तर खऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा हा बाळा बलुतेदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मराठा समाज आहे. आत्ता तलवार नाही काढली तर परत काढायला मिळणार नाही. आलं त्यावेळी या ठिकाणी वार केला तरच ही संधी आपल्याला साधता येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पायी कमी असो तर मराठ्यांना फसवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची जबाबदारी आपल्याला 7 तारखेला घ्यावं लागेल. 7 तारखेला आपल्याला या मताद्वारे निर्णय घ्यावा लागेल. आम्ही जर बटन योग्य दाबलं नाही तर त्यांना वाटेल की आम्ही जे करतोय ते बरोबर आहे, मराठा आरक्षणामध्ये आम्ही जो काही खेळ खंडोबा केलेला आहे तो बरोबर आहे, हे त्यांना वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, समाजा समाजामध्ये तेढ आणण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला करावं लागेल. आज काँग्रेसच्या वतीनं प्रणितीताई आपल्या भगिनी या ठिकाणी उभ्या आहेत. विशेष करून महिलांचं मतदान 90% व्हायला पाहिजे. सगळ्यात जास्त तुमचं दुःख, सगळ्यात जास्त तुमच्या अडचणी हे महिला जाणू शकते, आपण लक्षात ठेवा. तुमची मुलगी आज खासदार होणार आहे, तुमची लहान बहीण आज खासदार होणार आहे. प्रत्येक महिलेने इथं ठरवलं पाहिजे की आज या सोलापूरमधून एक भगिनी आमची खासदार होणार आहे. महिलांच्या मतदानापैकी 100% मतदान प्रणितीला कसं होईल हा प्रयत्न आपण करणं पुढच्या काळामध्ये अभिप्रेत असणार. जाहीरनाम्यात अनेक गोष्टी काँग्रेस पक्षाने सांगितलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती आमच्या शेतकऱ्यांच्या वरचा जीएसटी. शेती अवजारावर 12 ते 18% जीएसटी आहे. ट्रॅक्टर घेतला की 1 लाख रुपये जीएसटी भरायला लागतो. काँग्रेस पक्षाने जाहीर केलेला आहे की या शेती अवजारावरचा जीएसटी आम्ही रद्द करणार, ही भूमिका काँग्रेस पक्षाने घेतली. MSP प्रमाणे भाव द्यायची भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारलेली आहे. हे सगळं जर आमच्या पदरात पाडून घ्यायचं असेल, आलेलं जेवणाचं ताट आम्हाला जेवायचं असेल तर योग्य निर्णय घेणं ही आमची जबाबदारी या ठिकाणी असणार आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या 7 तारखेला आपण दुसरा कुठलाही विचार करणार नाही. कोण काय म्हणतंय याचा विचार न करता आपल्याला काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी म्हणून, इंडिया आघाडी म्हणून प्रणितीताईंना आपण खासदार करा. तुमचं कुठलंही काम त्या मागे ठेवणार नाहीत हा विश्वास मी आणि अमित देशमुख देतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.